इथे केअरगिव्हर्सचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तिचा सख्खा मुलगा काही तिच्याबरोबर राहायचा नाही, तो यायचा पण नाही. दिवस दिवस, महिनोन महिने तो तिला भेटायचा नाही. ती फक्त त्याला ओळखत होती, बाकी सगळ्यांना विसरली होती. त्यामुळे तिने त्याचा ध्यास घेतल्यासारखा झाला होता. तो यायचा नाही. ती पूर्ण वेळ नर्सेस आणि आया आणि यांच्यासोबत असायची. मग तिची चिडचिड व्हायची. एक पॉईंट असा झाला की ती कुणाला समोर उभंच नाही राहू द्यायची. ॲक्च्युली ती मारायची, थुंकायची, ओरबाडायची, अशा सगळ्या गोष्टी ती करायची.
पूर्ण aggression म्हणजे.
तर अंघोळीला इस्पेशली ती एकदा अंघोळीला गेलेली असताना तिला ते कमोडवरती बसवायचे आणि अंघोळ घालायचे. तर तो जेट असतो ना, अंघोळ घालणारी तिची जी अटेंडंट होती ती अशी वाकून तिचे पाय धुवत होती. तिने तो जेट काढला आणि डोक्यात तिच्या मारला.
अरे बापरे!
हे जे एक्स्ट्रीम aggression आहे, तर मग आम्ही म्हटलं की हे असं का होतं तिचं? तर नंतर आमच्या लक्षात आलं की तिची जी नर्स होती, ही अटेंडंट, तिची जी नर्स होती ती तिला सारखी अशी धमक्या द्यायची की बघा तू आंघोळीला गेलीस ना, मी सगळ्यांना बोलवी ना तुला तसं बघायला. मग ती घाबरायची, मग ती चिडायची. कारण लाज आपण म्हणतो ना, ती असते, it's a feeling. तर आपण
सो ओके, म्हणजे ती काय बोलते ते लक्षात नाही, पण त्याचा जो इफेक्ट झालाय
ती एम्बॅ
हां.
तो इफेक्ट.
हा की ती embarrassment शिल्लक राहिली ना, मग ती घाबरायची.
हो, that is परिणाम झाला त्याचा.
कारण इमोशन्स ही एक वेगळ्या लेवलची मेमरी असतात आपल्या, आणि त्या खूप डीप रूटेड असतात, त्या विसरणं अवघड असतं.